एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती होणार असल्याची जोरदार चर्चा सुरू असतानाच मोठी बातमी समोर आली आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यासाठी मुंबई महापालिकेची निवडणूक सर्वात महत्त्वाची मानली जाते. या पार्श्वभूमीवर युतीची पहिली घोषणा मुंबईतच झाली आहे. मुंबईतील बेस्ट उपक्रमाच्या the best employees co op credit society लिमिटेडची निवडणूक जाहीर झाली आहे. या निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेंची बेस्ट कामगार सेना आणि राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण बेस्ट कर्मचारी सेनेची युती झाली आहे. या दोन्ही संघटनांचे उत्कर्ष पॅनल एकत्रित निवडणूक लढवणार आहेत. ही निवडणूक अठरा ऑगस्टला होणार आहे. उत्कर्ष पॅनलचे एक पोस्टर सध्या व्हायरल होत आहे. या पोस्टरवर बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांचे फोटो आहेत. तसेच इतर पदाधिकाऱ्यांचेही फोटो आहेत. उत्कर्ष पॅनलला विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. बेस्ट कामगार सेनेचे अध्यक्ष सुहास सामंत आणि मनसे नेते संदीप देशपांडे यांच्यामध्ये युतीबाबत मागील काही दिवसांपासून चर्चा सुरू होती, असे समजते. बेस्टची निवडणूक म्हणजे आगामी महापालिका निवडणुकीची नांदी असल्याची चर्चा आहे. त्यामुळे या निवडणुकीला महत्त्व प्राप्त झाले. पतपेढीवर सध्या उद्धव ठाकरेंच्या संघटनेचे वर्चस्व आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर आता त्यांच्यासोबत राज ठाकरेंची सेना आली आहे. त्यामुळे त्यांचा उत्कर्ष पॅनल विरोधकांना धक्का देणार का, याबाबत उत्सुकता वाढली आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी अद्याप महापालिका निवडणुकीसाठी अधिकृतपणे युतीची घोषणा केली नाही. मात्र दोन्ही पक्षांतील नेत्यांकडून तसे संकेत दिले जात आहेत. निवडणूक जाहीर झाल्यानंतरच युतीची घोषणा होण्याची शक्यता आहे. मध्ये निवडणुकीच्या निमित्ताने ठाकरे बंधूंनी एकत्रित येत पालिका निवडणुकीतही युती होणार असल्याचेच संकेत दिल्याचे मानले जाते. दरम्यान पालिकेच्या निवडणुकीतही त्यांची युती होणार का? तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.